काँग्रेसच्या आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्या वतीने त्यांच्या तिवसा मतदारसंघातील तिवसा शहरात महिला शेतकऱ्यांचा बैलपोळा आयोजित करण्यात आला. पोळ्याला मोठी उपस्थिती महिला शेतकऱ्यांची होती. तर यावेळी खासदार बळवंतजी वानखेडे व आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी आपल्या कमरेला ढोलकी बांधत दोन्ही आमदार खासदार थिरकले होते. या ठिकाणी महिला धरकरी यांनी आपले आपले बैल सजवून आणले होते. या बैलपोळ्याला बैलजोडीसह सामाजिक संदेश, शेतकऱ्यांच्या समस्या सांगणारे फलक यावेळी झळकले होते. यात प्रामुख्याने ट्रॅक्टरला सबसिडी तर मग बैलजोडी सांभाळणाऱ्या शेतकऱ्यांना सबसिडी का नाही? शेतीचे कामे रोजगार हमी योजनेत समाविष्ट करा, महिलांना बिनव्याजी कर्ज द्या, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमी भाव द्या अशा मागण्याचे फलक होते. तर बैलावर शेतकऱ्यांच्या ओळी लिहिलेल्या होत्या.
या ठिकाणी बाईट चालू आहे, कृपया आपण शांतता बाळगा.
जनसमर्थन न्यूज, तिवसा.
ताई, अ, भव्य महिलांचा बैलपोळा जो आहे तो महिलांनी इथे भरवलेला आहे. तालुक्यातून नव्हे तर मोठ्या प्रमाणात आदिवासी नृत्य सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. कशी ही संकल्पना सुचली आणि किती वर्षापासूनचा तुमचा हा उपक्रम?
आम्ही अ, जवळपास सहा वर्षापासून हे करतो आहे. खरं मधले दोन वर्ष कोविडचे, तीन वर्ष त्या ठिकाणी नाही करू शकलो, कारण शेतकऱ्यांची हालत पण खराब होती आणि अ, कोविडमध्ये ते संयुक्तही नव्हतं, अलाउडही नव्हतं. आता यावर्षी पुन्हा, मागच्या वर्षी केला पण तो अतिशय छोटेखानी केला. यावर्षी लोकांनी प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे, आपल्याला कळतंय. आणि आमचा एक अ, अट्टहास असतो की महिला भगिनी, महिला शेतकरी, जी शेतकऱ्याची बायको असते ती खरं अ, घराला चालवत असते आणि या निमित्तानं तिला पण अ, बाहेर यायला मिळावं, तिची बैलं, तिची गोरं ढोरं ती कशा प्रकारे सांभाळते, काय काय करते ते सगळं आम्हालाही ऐकायला मिळावं. आणि एक बै म्हणजे पोळ्यात तुम्ही बघा ना केवढं सुंदर या ठिकाणी क अ, इथं समूह जमलेला आहे. चारही तालुक्यातून लोक या ठिकाणी आलेले आहे मतदारसंघातून आणि मोठा प्रतिसाद आहे. आनंदाचं, उत्सवाचं वातावरण आहे. खंत एवढीच आहे की सोयाबीनला भाव नाही
राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात अनेक शेतकऱ्यांनी स्वतःहून बैलजोडीवर स्टिकर असो किंवा बॅनर लावलेले, म्हणजे इतका रोष आहे
स्लोगन लिहिलंय.
आहे.
सरकारच्या विरुद्ध.
शेतकरी शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा त्या ठिकाणी चुकीचा दिसतो आहे. सोयाबीन इम्पोर्ट करतायत पण आपल्या शेतकरी जो उगवतो त्याला भाव मिळत नाही आहे, याचं दुःख आहे. एम एस पी देणार असं घोषित केल्यानंतरही या ठिकाणी भाव अतिशय कमी आहे, म्हणजे पस्तीसशेवर भाव आज सोयाबीनचा आलेला आहे. कपाशीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, याचं दुःख आहे. रोगराई मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि आता तुम्ही बघताय की ओला दुष्काळाची परिस्थिती झालेली आहे. तर शेतकऱ्यांनी जर ते लिहिलेलं आहे तर त्यांच्या मनातलं ते त्या ठिकाणी व्यक्त करतायत.
ठीक आहे, thank you. याचं आयोजन केलेलं आहे, खासदार म्हणून तुम्ही इथं उपस्थिती लावली, काय सांगाल?
अ, या मतदारसंघाच्या आमदार आणि जिल्हा जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आदरणीय यशोमतीताई ठाकूर यांच्या संकल्पनेतून जे की आमचे शेतकरी राजा आहे, शेतकरी राजाबरोबरच जी त्यांची जी अर्धांगिनी आहे ती कष्ट करते आणि ती कष्ट करून आपल्या गुराढोरांनासुद्धा पाळते, तर त्यांचासुद्धा कुठं सन्मान व्हावा या उदात्त हेतूनं हा आज महिलांचा पोळा म्हणून खास करून त्यांनी भरवला. गेल्या पाच वर्षापासून ते सातत्यानं हे काम करतायत. आज फार मोठ्या प्रमाणावर म्हणजे जवळपास संपूर्ण जिल्ह्यातून जोड्या इथं आलेल्या आहेत.
ठीक, thank you.